लोकप्रतिनिधी इथं म्हणून मी इथं येत असताना जबाबदारी ही माझी आणि माझ्यासह इथं बसलेल्या नेते मंडळींची आमची सामूहिक जबाबदारी आहे असं मी मानतो. म्हणून महायुतीचं आत्ताचं सरकार आहे, सरकारकडं आमची निश्चित प्रकारे आम्ही वारंवार मागण्यासुद्धा केलेल्या आहे. मागे निवडणुकीच्या काळात अजितदादा पवार जेव्हा आले होते तेव्हा त्या गोष्टी आम्ही शरददादा, मी, शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दादांच्या कानावर घातल्या आणि दादांनी त्या सभेमध्ये पण वाच्यता केली होती आणि त्यांनी एक स्पष्ट सांगितलं होतं, आचारसंहिता जरी असली तरी पाण्याच्यासाठी आणि जे अशा ज्या आपत्ती असतील त्याला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता लागू नसते, शेवटी ह्या लोकांच्या हिताचा विषय असतो. म्हणून आता इथं आल्यानंतर सकाळीच मी दादांशी बोललो, अजितदादांशी, आणि त्यांनी सांगितलं की मला काल परवा शरद सोनवणे यांचा निरोप आला, मी त्यांना संपर्क साधायचा प्रयत्न केला, संपर्क होऊ शकला नाही. शरददादांनी आता सांगितलं काल ते मेंढपाल आणि बरेचसे लोक आले होते म्हणून फोनद्वारे बोलणं होऊ शकलं नाही. शेवटी आम्ही सर्वजण महायुतीमध्ये आहोत, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, आता दादांशी बैठक घेऊन त्यांच्याकडून एक ठोस निर्णय काहीतरी घेऊन की आम्हाला एक काहीतरी बैठक लावून आमच्या ज्या ज्या मागण्या आहेत, हा फक्त एकट्या शरददादा सोनवणेंच्या नसून हे आमच्या सगळ्यांच्या आहेत आणि सगळ्या पक्षाच्या लोकांच्या आहेत, ती बैठक तिथं लावावी, ते सर्व मागण्यांचा विचार हा सकारात्मक दृष्टिकोनातून सरकारने करावा आणि तशा प्रकारचे आदेश त्यांनी लागली दिले पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आता उपमुख्यमंत्री आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधून आम्ही ती चर्चा करू आणि ती चर्चा झाल्याच्या नंतर नेमकी आपल्या आंदोलनाची दिशा काय ठरवायची ती सर्वांशी चर्चा करून आपण निश्चित प्रकारे ती ठरवू. पण हा जो मुद्दा आहे हा निश्चित प्रकारे लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत रास्त पद्धतीने आदरणीय शरददादा सोनवणे यांनी उचलला, त्याबद्दल निश्चित प्रकारे जनतेच्या मनामध्ये ह्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना आपसुकच लोकांचा, सगळ्याच पक्षाच्या लोकांचा हा पाठिंबा त्याला येत आहे. आणि मला ज्या दिवशी समजलं की त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अशा अशा सगळ्या गोष्टी केल्यात, त्याच्या लगेचच मी जिथं होतो तिथून मी माझी बाईट तयार करून त्यांनाही समर्थन देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये पण सांगितलं होतं की मी जरी महायुतीमध्ये असलो, माझे आणि मुख्यमंत्र्यांचे जवळचे जरी संबंध असले तरी लोकांच्या हिताच्या करता मी हे आंदोलन करतोय, याच्यामध्ये राजकारणाचा कुठला विषय नाही, म्हणून इतर कुठल्याही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण आणू नये आणि राजकारणापलीकडचे सर्वच पक्षाचे लोक त्यांना येऊन भेटून या पद्धतीने त्यांना त्यांच्यामध्ये सहभागी होऊन आम्ही पण तुमच्याबरोबर आहोत, जुन्नरच्या हिताच्यासाठी आम्ही सगळेजण बरोबर आहोत, अशी भावना आमच्या सगळ्यांची मनामध्ये आहे. निश्चितच सरकारमध्ये सहभागी असताना लोकप्रतिनिधी नात्याने त्याच्यातून अजितदादांशी बोलून त्याच्या बैठका लावून नेमकी काय काय निर्णय होतो पुढच्या काही वेळामध्ये ते आम्ही चर्चा करून त्याच्यानंतर पुढची दिशा आम्ही सगळेजण एकत्र मिळून चर्चा करून ठरवू.
बेनके साहेब, तुम्ही मगाशी म्हणाले ते खरं आहे की वन विभाग बिबट्यांचं पकडायला हातबल झालंय. आज प्रथम दर्शनी असं दिसतंय की सत्तेत असताना तुम्ही सुद्धा हा प्रश्न सोडायला हातबल झालेला आहात. सत्तेमध्ये असतानाही उपोषण करण्याची पाळी येते.
आता बिबट्याचा प्रश्न हा जो वाढलेला आहे त्याला कायदे काय आड येतात आणि जेव्हा बिबट्याची संख्या खूप वाढवून त्यांना त्यांचं खाद्य मिळत नसेल आणि ते जर लोकांवर अटॅक करत असतील तर याच्यावर उपाययोजना होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणे गरजेचं आहे त्या सगळ्या आम्ही मागणी केलेली आहे आणि त्या त्या गोष्टी लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म ह्या दृष्टिकोनातून आत्ताची लोकसभेची आचारसंहिता जरी असली तरी शॉर्ट टर्म गोल्समध्ये काय आम्ही अचिव्हमेंट केलेली आहे. फक्त तो मी कुठला मंत्री किंवा सरकारमधला मुख्य नसल्यामुळं तो सांगण्याचा मला अधिकार नाही आहे. ज्या काही गोष्टी अंतिम स्टेजमध्ये आल्या, ज्या ज्या गोष्टी आपण करतोय, महायुतीचं सरकार हे संवेदनशील सरकार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून पण मी लोकांच्या हितासाठी संवेदनशील आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता अजितदादांशी चर्चा करून तुमच्या प्रती ज्या या प्रसंग उद्भवलेला आहे त्यातून आपण काय काय करू शकतो या सगळ्या उपाययोजना करण्यासाठी आम्ही तुमच्यासमोर थोड्या वेळामध्ये सांगू.
प्रश्न सोडवायचा असेल तर सत्तेतला आमदार आणि खासदार पाहिजे असा आपण प्रचार करत होतो आणि करत असतो. आता सत्तेतले सरकार पण आहे, तुम्ही पण सत्तेमधले, तरी उपोषण करावं लागतं.
मी सत्तेतलाच आमदार आहे, शरददादा पण सत्तेतलेच आमचे सहकारी आहेत. आज मी इथं आलोय सकारात्मक दृष्टिकोनातून एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आहे. मी वरिष्ठ नेत्यांशी बोलून, शरददादांशी सांगून, सगळ्या लोकांशी चर्चा करून जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून ते असतील, आमच्या कारखान्याचे चेअरमन असतील किंवा इतर पक्षाचे जे लोक सगळे इथं उपस्थित आहेत त्यांच्याबरोबर सकारात्मक दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो ते आपण करू. आणि जरी त्यांचं काय वेगळं मत असेल तर मी ह्या सगळ्या लोकांच्या बरोबर आहे एवढं मात्र नक्की इथं सांगतो.
आपण ज्या ठिकाणी बसलोय ते स्थळ सक्सेस स्थळ आहे काय आठवतंय का आणि काय सांगाल आपण?
हा तेव्हा पिंपळगाव जोग्याच्या धरणाचं आणि त्याचं जे ऑफिसेस आपले जे गेले होते, एखादं कालव्यामधले जे चार भाग आहेत तिथलं आळकुटी विभागाचं अधिकारी तिथं गेला तर काय हरकत नाही, पण अख्खं सब डिव्हिजन नगरला जाणं हे चुकीचं होतं. ते सब डिव्हिजन पुन्हा तिथं आलं, फक्त आळकुटी शाखा तिथं आपण ठेवलेली आहे आणि आलेला आहे. सगळे अधिकारी इथं बसतात. पिंपळगाव जोगेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला फोन करा, तो आपल्याला नारायणगावलाच भेटणार.
आणि म्हणून तेव्हाच्या आंदोलनामध्ये तेव्हा तो GR पण काढला आणि त्या दृष्टिकोनातून कोर्टात पण गेलो होतो आणि कोर्टातून कोर्टला पण त्यांनी सबमिट केलं की we have taken a decision back आणि त्याच्यामुळं त्या आंदोलनाला यश प्राप्त केलं. तसंच ह्या आंदोलनाला पण आता यश प्राप्त होईल अशी मला खात्री आहे.
पाटबंधारे विभागाचे ज्या कार्यालय इथं यावेत म्हणून तुम्ही उपोषण केलं, पण ती कार्यालय इथं आली नाही असा सगळ्यांचा आरोप आहे. प्रामुख्याने सत्यशील दादाचा पण आहे, सगळ्यांचाच आहे, सगळ्यांचा आहे.
तुम्ही आता सत्यशील शेरकरांचा माझ्यावर कुठलाही आरोप नाही. आपण आता लगेच गाडीत बसून नारायणगावला जाऊ, पिंपळगाव जोगेचे अधिकारी सगळे इथेच बसतात.
नाही नाही, शाखा आल्या, ऑफिस नाही आल्या.
आलेला आहे, सगळे अधिकारी इथेच बसतात.
अधिकारी बसत आहे. ऍसेट गेली ऑफिस आलं काही.
ते जे म्हणतात ते म्हणणं बरोबर आहे.
नाही नाही.
माझ्या कार्यकालामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये ते आंदोलन छेडलं, ठीक आहे, छेडलं पाहिजे होतं, योग्य मुद्दा योग्य होता, कारण ते आपल्या तालुक्याचे ॲसेट्स आहे. परंतु प्रश्न असा आहे, त्या ज्या गोष्टीवर आंदोलन छेडलं गेलं त्या आंदोलनामध्ये ते जे कार्यालय होतं प्रमुख ते तिकडंच राहिलं. त्यातल्या ज्या शाखा आहेत त्या ऑलरेडी आपल्याच कार्यकालामध्ये मी आमदार असतानाच तिथं त्यांना टेबल खुर्च्या वितरण करायला लोकांना भेटी गाठी किंबहुना त्यांच्या काही अडचणी ते तिथं चालूच आहे ऑलरेडी. पण आपली प्रमुख शाखा तिकडे ऑलरेडी ऑफिस ज्याला म्हणतो आपण, ज्याचं नियंत्रण मुख्य ठिकाणी जातं ते तिकडे गेलंय. पण ठीक आहे, आंदोलन छेडलं गेलं, त्याच्यातून आपल्या भावना जुन्नर तालुक्याच्या बाबतीमध्ये नेहमी सेन्सिटिव्ह असल्या पाहिजे आपण सर्वांच्या, आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी यश मिळेल, काही ठिकाणी अपयश मिळेल. परंतु आजचा मुद्दा जो आहे तो अतिशय सेन्सिटिव्ह आहे. याच्यामध्ये सातपुत्यांचं निलंबन हे 100% व्हायला पाहिजे. त्यांच्या खालच्या यंत्रणेने सुद्धा व आता मी त्यांना समोरासमोर पुरावा दिला आमदार मोदयांना की आळ्याच्या सरपंच फक्त एक सिंगल सरपंचाशी बोला, बाकी याचाच अर्थ असा की सगळ्या सरपंचाची तीच परिस्थिती आहे. मागच्या 3 वर्षामध्ये एकही वनपाल जे आपण जे नेमतो बॉडी तयार करतो ग्रामपंचायतीमध्ये कसं असतं तंटामुक्ती वनपाल हे सगळे, याची एकही बैठक बिबट प्रवण क्षेत्रातल्या कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये कोणत्याही आरोपीने येऊन घेतलेली नाही. ही सगळी धक्कादायक बाब आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे, 2022ला जो पत्रव्यवहार केला त्याच्यानंतर 2024 पर्यंत या अमोल सातपुतेने एकही पत्रव्यवहार केला नाही. आता घाबरून या महिन्या 2 महिन्यामध्ये त्यांनी पत्रव्यवहार चालू केले. ते सुद्धा निष्क्रिय आहेत, प्रचंड निष्क्रिय आहेत आणि ते दिशाभूल करतात. आमदारांची दिशाभूल करणं ही शोकांतिका आहे. वास्तविक त्यांना विचारल्याशिवाय त्यांनी आता तळमळ व्यक्त केली. शेतकऱ्यांना गुन्हा दाखल नाही व्हायला पाहिजे. एक तर तिथं काही घडलेलं नाही. मी त्यांना व्हिडिओ मागतोय, आजपर्यंत एकही व्हिडिओ त्यांनी मला मागच्या 5 दिवसामध्ये सादर केला नाही. त्यामुळे तिथं ठीक आहे, बाचाबाची होणं साहजिक आहे, 5 माणसं गेले शेवटी उद्रेक होणारच आहे. पण त्याच्यामध्ये असे कुठल्याही बाबतीतला त्यांनी एव्हिडन्स सादर नाही केला आणि 14 कलम लावले आहेत. सर्वसामान्य शेतकरी विशेष म्हणजे अतुल बेनकेंना विश्वासात घेतलं नाही, शरद सोनवणे आहेत माजी आमदार विश्वासात घेतलं नाही. ही फार धोक्याची घंटा आहे. प्रशासन हे नेहमी लोकशाहीच्या स्तंभाशी अतिशय इनामी आयतवारे राहतं आणि ते ज्या पद्धतीने वागलेत ते अतिशय आमच्यासाठी आणि या प्रशासनाने ज्या पद्धतीने वागणूक चालू केलेली आहे. काल त्यांनी हिंमत केली पत्रकार परिषद घ्यायची, आज सकाळला त्यांनी मोठं टायटल स्वतः छापून आणलंय. कोणत्या प्रकार चालले ते निंदनीय आहे, चुकीचं आहे. साहेब, शासन प्रशासन मी स्वतः 30 वर्ष पाहतोय जवळून, ही गोष्ट गंभीर आहे. मी त्याच्या कानावर आता घातली, अजितदादाशी त्यांनी बोलून घ्यावं आणि या सगळ्या गोष्टी पाहिजे. अजून अपेक्षा अशी आहे, म्हणजे मी फार शेतकऱ्यांच्या बाजूने सांगतोय किंवा तालुक्याच्या आपल्या सगळ्याच्या बाजूने सांगतोय, याच्यात राजकारण काय नाही. जर या केससाठी जर सेन्सिटिव्ह बाजू माणसं मरता लक्षात घेतल्यानंतर याच्यावर तात्काळ निर्णय जर कोणता जर हाय पॉवरने करायचा असेल तर मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना आणि पालकमंत्री अजितदादांना अतुल बेनके यांनी, विद्यमान आमदारांनी या ठिकाणी जुन्नरच्या जर रेस्ट हाऊसला आणून किंवा इथं आणून जर बैठक लावली तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घडेल आणि हा ऐतिहासिक पाऊल त्यांनी उचलावं, त्यांना बोलवावं, त्यांना म्हणावं का तुम्ही या. साहेब, अजून एक दुर्दैवाची बाब तुम्हाला मी सांगतो. मला समजा आम्हाला या बाबतीमध्ये एक संवेदनशील विषय असा आहे, NR Pravin साहेब कोण आहे? NR Pravin, NR Pravin या खात्याचे CCF आहे आणि या CCF ने मी माझ्या काळामध्ये CCF ने 4 वेळा व्हिजिट केलेले आहेत. या 5 वर्षामध्ये या CCF ने 5 घटना घडल्यात एक महिन्याच्या आतमध्ये. एक महिन्याच्या आतमध्ये आपली 5 माणसं गेली साहेब. 5 माणसं गेल्यानंतर या असलेल्या उपवन संरक्षक अमोल सातपुते त्यांना सांगायला पाहिजे, साहेब गंभीर बाब आहे, एक व्हिजिट तुमची व्हायलाच पाहिजे. साहेब, हे येणार प्रवीण खाली डुंकून बघायला सुद्धा अजूनपर्यंत आले नाही. कोणते अधिकारी काम करताय ते? त्यामुळे याच्यावर सरब आणली पाहिजे. आणि उपाययोजनाच्या बाबतीमध्ये तर आमच्या भूमिका ज्या कागदावर आलेल्या आहेत त्या ठाम आहेत. आता कालपासून एक हेड न्यूज ब्रेकिंग होते सगळ्या इलेक्ट्रॉनिक चॅनलवर की आम्ही 100 बिबटे गुजरातला पाठवणार आहे. ठीक आहे, गुजरातला पाठवा, हैदराबादला पाठवा, अजून कुठं पाठवा. आमचं म्हणणं असं आहे याच्या बाबतीमध्ये हा वनातला प्राणी आहे, हा शहरात यायचं काम नाही. त्याच्यासाठी राज्य शासनाने उद्याच्या अधिवेशनामध्ये एक तत्पर एक नियोजन केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये म्हटलं पाहिजे की दिसता क्षणी त्याला गोळ्या पण घातल्या पाहिजे, कारण आता आम्ही मरायला तयार नाही, त्याला आम्ही मारायला तयार झालेलो आहे. वेळ प्रसंगी आम्ही कायदा सुद्धा हातात घेऊ असं आमच्या सर्व लोकांना या ठिकाणी सांगायची वेळ आलेली आहे. भेटाकुटीला लोक आलेली आहे आणि आम्हाला या बाबतीमध्ये आज तुम्हाला मी सांगतो, मगाशी सत्यशील दादा आले आणि मी सहज त्यांना म्हटलं, अरे बाबा कालचा वडगावचा तुम्ही आनंदचा तुम्ही चौगुले मळ्यातला व्हिडिओ पाहिला का? त्या आवाज झाले बघून.
आज बिबट्या 20 फुटाच्या 25 फुटाच्या नारळाच्या झाडावर साहेब बसतोय आणि खाली शोधतोय कोण येतोय, तो टेहळणी करतोय. आणि साहेब पटकन एखाद्या तुम्ही सिंगल फाईल जर तुमच्या झडप वरतून मारणं असेल, मला सांगा याच्यापेक्षा आज इथून पुढचा धोका आपल्याला कुठला असू शकतो. त्यामुळे आपण गंभीर पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे उद्या सकाळी 10 वाजता जुन्नर तालुक्याची तमाम मायबाप जनता, शेतकरी बांधव, महिला भगिनी, विशेषत्वाने आमचे मेंढपाळ लोक, धनगर समाज हा अस्थिर झालेला आहे. या सगळ्या लोकांनी उद्या तहसील कार्यालय आपला मोर्चा घेतलेला देशात ठरलेली आहे. मी आदरणीय विद्यमान आमदारांना या ठिकाणी संप्रेषण करतो आपल्या सर्वांच्या माध्यमातून की आपण सर्वांनी तुम्ही त्याचा लीड करावं. मी तुमच्याबरोबर चालेल, हे चालतील, आपण सगळे चालूया. आपण तालुक्याचे प्रमुख आहात, आपण लोकप्रतिनिधी आहात, पालकत्व आहे तुमच्या खांद्यावर, तुम्ही त्याच्यावर सेंट्रलाइज होऊन काम करा. आपण सगळा एक जोरात मोर्चा प्रशासनावर नेऊ आणि त्या सगळ्या गोष्टी तिथून आपण निश्चितपणे सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि या बाबतीमध्ये आपल्याला कमी वेळामध्ये लवकर उत्तर मिळावं अशी अपेक्षा आहे. तुम्हाला वाटलं असेल की मी लवकर जेवावं, कारण 3 दिवस झाले या भर उन्हामध्ये उभं राहणं, थांबणं, बसणं आणि पाण्यावर आयुष्य पुढे नेणं हे अतिशय कठीण आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये आपण अतिशय गंभीरतेने सर्वांनी एकजुटीने जुन्नर तालुक्याची एकजूट ही महाराष्ट्राच्या प्रशासनाला कळावी आणि जुन्नरचं इथून पुढं पॅटर्न हे महाराष्ट्राने उचलावं, करा आम्ही प्रशासन चालवू शकतो आणि आमच्या ताकद आहे एकजुटीची आणि कुठलंही राजकारण आम्ही करणार नाही. अशा पद्धतीच्या अतिशय सकारात्मक पद्धतीची भावना महाराष्ट्रापर्यंत पोहोचावी अशी आमची भूमिका आहे. एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो.
दादा, तुम्हाला जुन्नर तालुक्यातील जनतेबद्दल नेहमी कळवळा असतो, आदर असतो. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे, एवढी एनर्जी येते कुठून?
साहेब, ही एनर्जी जनतेतून आणि ध्येय वेडा माणूस आहे मी. संभाजी महाराजांनी 120 लढाया लढल्या, एक पण पराभूत झाले नाही, शिवाय घोड्यावर खाली उतरले नाहीत. त्याची एनर्जी काय होती तर ती ध्येयासाठी, ती मातीसाठी, ती माणसांसाठी. आम्ही त्याच भूमीतले आहेत आणि जातवंत या भूमीतले असल्यामुळं हा लढा लढत असताना ही एनर्जी घेऊन आम्ही जनतेतून काम करणार आणि लोकांवर जे संकट आलंय, जे भयाचं वातावरण आहे, ते भयमुक्त करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी एकत्र येऊन निश्चितपणे हा लढा लढू. कारण आम्ही शिवपुत्र आहे, सगळी मंडळी आम्ही लढून पुढे जाऊ.
प्रश्न राजकीय नाही, कदाचित तो योगायोग असावा. तुम्ही आळेफाट्याचं हेच ठिकाण निवडण्यामागचं नेमकं कारण काय?
इथे हल्ले सगळ्यात जास्त झाले या बेल्टमध्ये. मागच्या वेळेला शिवरायांच्या भूमीला नमन केलं आणि तालुक्याची बिबट सफारी होते म्हणून तिकडे बसलो, शिवरायांच्या पायथ्याशी नमन करून. आणि या वेळेला सर्वात जास्त पिंपळवंडी, उंब्रज, पिंपरी पेंढार, आळे, काळवाडी, कांदळी, कांदळीचा मुलगा गेला, हा एक नंबरचा मुलगा कांदळीचा आहे साहेब गेलेला. ही सगळे इथं सगळ्यात जास्त आता जास्त पद्धतीने मनुष्य हानी झाल्यामुळे हे ठिकाण नेमलं, राजकारण दुसरं काही केलेलं नाही.
सेंटर आहे. आमदार साहेब, तुम्ही जुन्नर तालुक्याचे पालक आहात. सातपुते साहेबांनी तुम्हाला न सांगता शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल होत आहेत, तुमची सहमती होती, तुम्हाला माहीत होतं किंवा नव्हतं, काय जनतेला खरं कळायला हवं.
नाही, त्यांनी जेव्हा गुन्हे दाखल केले त्याच्या 2 दिवसानंतर मला कळालं.
आणि मी 19 तारखेला बाहेर गेलो. त्या दिवशी मला म्हणजे आदल्या दिवशी 18 तारखेच्या रात्री मला ते कळालं की असा असा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि तेव्हापासून मी जे पोलीस ऑफिसर आहेत ओतूरचे त्यांच्याशी संपर्क साधला. तिथे मला वाटतं शरद लेंडे, रघुनाथ शेठ लेंडे, वेटेकर सर, बहुतेक मोहित ढमाले वगैरे होते. आणि मी ते थाटे साहेबांशी बोललो की तुम्ही असे असे गुन्हे दाखल केलेत, हे कसे दाखल केले? तर ते म्हटले की आम्हाला फॉरेस्ट विभागाने तो FIR दाखल करण्यासाठी सांगितले. तरी पण आम्ही 4-5 दिवस थांबलो. नंतर आम्हाला ते त्यांनी सांगितलं की असं असं घटना घडली, त्या वन अधिकारी कुठली तरी कर्मचारी महिला आहे, तिच्यावर काहीतरी गळा दाबला, असं असं काहीतरी केलं, त्याच्यामुळं त्यांनी मला ते दाखल करायला सांगितलं, म्हणून आम्ही ते दाखल केलेलं आहे. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी आज फ्लाईटनी बाहेर जाणार आहे, मी 4-5 दिवसांनी येणार आहे, तुम्ही तोपर्यंत त्यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई करायची नाही. मग मी DYSPंशी बोललो, नंतर SP साहेबांशी बोललो आणि त्यांना सांगितलं असा असा प्रकार परस्पर जर घडत असेल तर हा जुन्नर तालुक्यासाठी शोभनीय नाही आणि उलट आम्ही अडचणीत आहे आणि आता आम्हीच आरोपी झालो आहे, अशा प्रकारची भावना लोकांमध्ये होईल. म्हणून ते सगळ्या लोकांना पुन्हा एकदा एकत्रित करून त्यांच्यावर दुसऱ्या दिवशी चर्चा करून, मला वाटतं संतोष पण होता ना, हां, मग रघुनाथ तुम्ही पण होते, रघुनाथ शेठ लेंडे होते, पिंपरी पेंढऱ्याचे काही लोक होते, पिंपळवंडीचे होते, काळवाडीचे होते. त्यांच्यावर मी त्यांना सांगितलं की मी 4-5 दिवस बाहेर आहे, आल्यानंतर आपण त्याच्यावर सगळे दखल घेऊ, तोपर्यंत कुठल्याच प्रकारची कारवाई तर होणारच नाही, पण गुन्हे पण मागे घेतले जाईल, तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या सगळ्या रोजच्या डेली ॲक्टिव्हिटीजमध्ये राहा.
साहेब, तुम्हाला पण माहित नव्हतं, अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे ना, त्यासाठी तुम्ही आग्रही भूमिका घ्या.
100% झाली पाहिजे, 100% झाली पाहिजे. आणि त्या सगळ्या गोष्टीसाठीच मी इथं आलो आहे आणि त्यासाठी ते केलेच पाहिजे.
साहेब, दुसरा एक मुद्दा असा आहे की इथे ज्या वेळेला गुन्हे दाखल झाले आणि ह्या लोकांची पळापळ झाली गावामध्ये, ह्या लोकांना गावाचे गाव बैठक असते, प्रत्येक गावचे, शिरखीचे एक गाव बैठक आहे ते चालवतात, तुमचे एक गाव बैठक आहे तुम्ही चालवता, माझी एक गाव बैठक आहे आम्ही चालवतो. वातावरण बिघडल्यानंतर ज्या वेळेला लोकांना आधार देण्यासाठी गाव बैठक याचा निर्णय झाला, अशा वेळेला API तिथं आले, फॉरेस्टचे काही अधिकारी तिथं आले आणि त्यावेळेला हे तिथं गेले होते, सुरेश वाणी साहेब तिथे होते, अनेक पत्रकार जमले होते. आता धक्कादायक बाब आहे, तुम्हाला मी सांगतो काय गडबड झाली.
मी होतो ना त्या स्पॉटला.
हे लोक म्हटले गाव बैठक घेऊ आणि याच्यावर आपण चर्चा करून दिशा ठरवू. त्या लोकांनी सांगितलं की तुम्ही जर अशी गाव बैठक घेतली, आचारसंहिता चालू आहे, आम्ही तुमच्या सगळ्या गावावर गुन्हे दाखल करू. साहेब, हे कुठल्या बाजूला चाललंय सगळं, या कोणत्या गोष्टी चालल्या सगळ्या? म्हणजे आज आपण समाजामध्ये ज्या चर्चेने आपण मार्ग काढत असतो, अधिकारी आज हे सगळे एकत्र काय येतात? आज फॉरेस्ट होम डिपार्टमेंटची बाजू काय घेते, होम डिपार्टमेंट फॉरेस्टची बाजू काय घेते, दोघं एकत्र काय येत आहेत? शेतकऱ्यांवर 14-14 गुन्हे काय दाखल करतायत? गाव बैठक घेतली तर आमच्याशी गाठ आहे, आम्ही तुम्हाला तुमच्यावर सुद्धा आम्ही गुन्हे दाखल करू गावावर अख्ख्या. मला कळलं नाही की ही अशी कोणत्या पद्धतीची मोगलाई या लोकांनी माजून ठेवली आहे. याच्यावर आमदार महोदय, तुम्ही तात्काळ डिसिजन घ्या आणि आपल्याला या लोकांनी ज्या पद्धतीने या तालुक्यामध्ये प्रशासनाची चुकीची बाजू आपल्या गळी उतरायचं काम चालू केलंय त्यांना आपण निर्बंध आणलं पाहिजे. आज त्या बाईचा गळा दाबल्याचं कुठलीही क्लिप, कुठलाही पुरावा नसताना आणि ती बाई धडधडीत चांगली असताना काल त्याच्या शेजारी खुर्ची लावून बसलेली आहे, तिला फक्त म्हटले तुला बोलता येतं का नाही येत, असं नाटक ड्रामा हा खोट्या पद्धतीचा त्यांनी केलेला हावभाव हा आपल्या सर्व लोकांना निश्चितपणे खूप या सर्वसामान्य संताप आणण्यासारखा आहे. सर्व शेतकरी म्हणतायत, इथं जितकी लोक होती, मंगेशांना काकडे सुद्धा खाली ते येऊन गेले, ते सुद्धा बोलले की वास्तविकता असं काही घडलेलं नाही, मी तिथे स्वतः होतो, पण तरी सुद्धा यानंतर 8 दिवसानंतर गुन्हे का दाखल व्हावेत? हे गुन्हे दाखल माझ्या शेतकरी करायचं कारण काय? शेतकरी येतं इतका मेटाकुटीला आलेला आहे, उन्हाळ्याची परिस्थिती बिकट आहे, तालुक्याची समस्या अनेक ठिकाणी आहे, बिबटच्या बाबतीमध्ये बळी आपले जात असताना या लोकांनी अशा पद्धतीने बेछूटपणे आज आपल्यावर गुन्हे दाखल करावे आणि गाव बंदी करावी. तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या गावामध्ये बैठक घ्यायची नाही, गावामध्ये संचार करायचा नाही, एकत्र 5 लोकांनी यायचं नाही. माझ्या दृष्टीने याची दखल आपण घ्यावी आणि त्या बाबतीमध्ये आपण 100% पालकमंत्र्याशी आणि या सर्व मंडळीशी बोलून या बाबतीतली आपण भूमिका सुस्पष्ट 100% करा. हो.
साहेब, आपण शरद आज तिसरा उपोषणाचा दिवस आहे, त्यांना किती दिवस इथं बसून ठेवणार आणि तुम्ही तालुक्याचे पालक म्हणून प्रश्न मार्गी लागेल का?
नाही, मी आता अजितदादा जे पालकमंत्री आहेत त्यांच्याशी आता आपण बोलूयात. मी त्यांना फोन केला, म्हणले 5 मिनिटांनी करा, ते काहीतरी बैठक काहीतरी चालू असेल, त्याच्यावर चर्चा करून आम्ही इथे ठरवू आणि दादांची सांगू की आमच्या सगळ्या लोकांची अशी अशी भावना आहे, त्याच्यावर तर तुम्ही निर्णय घ्या किंवा किंवा त्यातून बैठक लावा किंवा मार्ग काढा किंवा आमचं म्हणणं आहे की ते सातपुतेंना निलंबित करा. त्याच्या बाबतीत दादा आता काय काय म्हणतील त्याच्यानंतर आम्ही डिसिजन घेऊ चर्चा करून.